4. बोधिसत्व गौतम सम्यक संबोधी नंतर बुद्ध झाले. ज्ञानप्राप्तीपूर्वी सिद्धार्थ गौतम केवळ बोधिसत्व होते. ज्ञानप्राप्तीनंतर ते बुद्ध झाले. बोधिसत्व कोणाला म्हणावे आणि बोधिसत्व म्हणजे काय? जो बुद्ध होण्याकरिता प्रयत्नशील असतो त्याला बोधिसत्व असे म्हणतात. एक बोधिसत्व बुद्ध कसा बनतो? बोधिसत्वाला सतत 10 जन्मापर्यंत बोधिसत्व राहावे लागते. बुद्ध होण्यासाठी बोधिसत्वाला काय करावे लागते? बोधिसत्व आपल्या जीवनाच्या पहिल्या अवस्थेत मुदिता म्हणजेच आनंद प्राप्त करून घेतो. सोनार ज्याप्रमाणे सोन्या चांदीतले कीट काढून टाकतो त्याप्रमाणे बोधिसत्व आपल्या मनातील अशुद्धता काढून टाकून ह्या गोष्टी स्पष्टपणे बघतो की पूर्वी अविचारी म्हणजे प्रमादी असलेला पण पुढे विचारी अप्रमादी बनलेला मनुष्य ढगातून बाहेर पडलेल्या.